सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
जे खऱ्याच्या बाजूने आहेत त्यांच्यावर अन्याय करण्याचं पाप सातत्याने सत्तेतले लोक करतायत.
जलजीवनच्या कामामध्ये तालुक्यामध्ये भरपूर काही तक्रारी गावागावातून येत आहेत.
जलजीवनच्या जलजीवन मिशनची दौंड आणि इंदापूरमध्ये सारखी, मी जेव्हा जेव्हा दौंड आणि इंदापूरला येते तेव्हा सातत्याने पत्रकार मला लिहितात, पत्रकार आणि ग्रामस्थ माझ्याकडे पत्र घेऊन येतात की जलजीवन मिशनच्या ज्या दौंडमध्ये तर प्र बातम्याही प्रचंड झालेल्या आहेत जलजीवन मिशनच्या. त्याच्यामुळे या जलजीवन मिशनचा एक व्हाईट पेपर आणि फक्त माझ्या मतदारसंघातला नाही, राज्याचा काढावा, कारण काय अतिशय महत्त्वाचा प्रोग्राम आहे. फार कष्ट करून सगळ्यांनीच आम्ही पाठपुरावा करून केंद्र सरकारमधून पन्नास टक्के आणि महाविकास आघाडीच्या काळात पन्नास टक्के, जे उद्धवजींचं सरकार होतं, काँग्रेसचं सरकार होतं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सरकार होतं, त्या सरकारने एकत्र मिळून एक खूप मोठी योजना आपण राज्यात केली आहे. आणि त्याच्यात जर पत्रकारांना नागरिकांना वाटत असेल तर चुकीचं काम झालेलं आहे तर त्याची पारदर्शकता ही आलीच पाहिजे. त्याच्यावर एक व्हाईट पेपर काढावा आणि <coughs> सरकारने सगळ्यांना सांगावं काय खरं आहे आणि काय खोटं आहे.
नाही, पवार साहेबांनी प्रचार सुरू केला असं म्हणायचं का? कारण दोन हजार एकोणीस साली याच इंदापूरमध्ये पवार साहेब असं म्हणाले की जोपर्यंत सरळ आहे तोपर्यंत सरळ आहे, जर कोणी वाकडा पाय टाकला टाकेल तर तो पाय काढला जाईल. आणि आता मावळ लोणावळ्यामध्ये देखील अशाच पद्धतीने त्यांनी वक्तव्य केलं.
एकतर पवार साहेब तीनशे पासष्ट दिवस लोकांमध्येच असतात, त्यांच्या सभा संपर्क हा काही इलेक्शन पुरता सीमित नसतो. ते तीनशे पासष्ट दिवस सकाळी साडेसात वाजल्यापासून रात्रीपर्यंत लोकांच्याच बरोबर रमतात, कारण का त्यांचं टॉनिकच तुम्ही सगळे आहात.
साहेब, याच पार्श्वभूमीवर हर्षवर्धन पाटील दत्तात्रय
कुठल्या भाषेवर?
या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर
दत्ता मामा भरणे आणि हर्षवर्धन पाटलांनी तिन्ही माझ्या इलेक्शनला मदत केली आहे, हे मी आयुष्यात विसरणार नाही. माझ्यासाठी जे कोणीही एवढं जरी केलं असेल त्यांच्याबद्दल माझ्या मनात आदर सन्मानच असेल. हे माझ्या आईनी केलेले माझ्यावरचे संस्कार आहेत. माझ्या आईनी मला नेहमी सांगितलंय की ज्यांनी कोणी आयुष्यात तुला एवढी जरी मदत केली असेल तर सुप्रिया ही आयुष्यभर लक्षात ठेव. त्याच्यामुळे हर्षवर्धन भाऊ आणि भरणे मामा आणि असंख्य कार्यकर्त्यांनी माझ्यासाठी एक दोन नाही तीन इलेक्शन्सला जी मदत केली आहे ती मी आयुष्यभर विसरणार नाही.
काल झालेल्या मेळाव्यात सारिका भरणे म्हणाल्या की सुनेत्रा पवारांना दिले.
मग ही लोकशाही आहे, त्यांना बोलायचा अधिकार आहे.
कसला शब्द?
विधानसभेत.
अहो कसं करणार, ते आमच्या विरोधातल्या आघाडीत आहेत, त्यांची महाआघाडी आहे, आम त्या महा त्यांची युती आहे, आम्ही महाविकास आघाडी India मध्ये काम करतो, त्याच्यामुळे ते मला कसाला शब्द मागतील?
महायुती.
त्यांना माहितीच तुम्हाला माहिती.
पण ते कसं मागतील मला, ते कसं मागतील?
नाही, पालकमंत्री म्हणून अ, अजितदादांनी अ, भाजपच्या कार्यकर्त्यांना दुय्यम वागणूक दिली, ते विधा- लोकसभेला तुमचं काम करतील.
तर तो त्यांच्या आघाडीचा, त्यांच्या युती आहे ना, त्यांचा तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे.
ताई, तुमच्या दौऱ्या
मी लोकांकडे संघटना म्हणून किंवा व्यक्ती म्हणून नाही, मी ही लोकशाही पद्धतीने लोकांना मतं मागते.
ते महाविकास आघाडीचं जागा वाटपाचं कार्य जो मुद्दा आहे तो अंतिम टप्प्यात आलाय. साधापर्यंत कधीपर्यंत ही चर्चा पूर्ण होईल?
मला मी खरं तर माझ्या लोकसभा मतदारसंघात आहे, तिकडे जयंतराव राऊत साहेब आणि बाळासाहेब थोरात असतात. मला वाटतं कालही ते प्रेसशी बोललेच असतील, त्याच्यामुळे त्यांनी बोलणं जास्ती योग्य आहे. ज्या पा ज्या मीटिंगला मी हजरच नाही त्याचं कशी मी माहिती देणार?
आता आतापर्यंत शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादीचा असेल, जो पक्ष वाटपाचा किंवा जागा वाटपाचा निर्णय होता तो Maharashtra त घेतला जायचा.
ताई ताई तुम-
आता मात्र हे दोन्ही पक्ष त्या महायुतीसोबत आहेत आणि हा प्रत्येक निर्णय जो आहे तो दिल्लीत घेतला जातोय. अजून महायुतीचा
कुणाचा? महायुतीचा. मला काय आश्चर्य वाटत नाही ह्याच्यात काय, ही दडपशाही आहे आणि अदृश्य शक्तीच सगळं ठरवते.
तुमच्या मागील
मुख्यमंत्री साहेबच आसामलाच म्हणले होते की सगळं अदृश्य शक्तीच चालवते. त्याच्यामुळे आमची आम्ही जे गेले अनेक महिने भाषणं करतो त्याच्यावर तुम्ही शिक्कामोर्तब केले.
तुमच्या मागील दोन तीन दौऱ्यामध्ये अं, आज बी प्रवीण माने दिसत नाही. प्रवीण माने तुमच्या दौऱ्यामध्ये मागे दिसत.
सगळे पुढे मागे कोण कोण वेगळा दौरा करतं, कधी कोणी वेगळ्या जबाबदाऱ्या करतं. आता डिव्हिजन चाललंय, प्रत्येकाने आपापली जबाबदारी घेऊन कामाला लागायचं, सगळ्यांनी सगळीकडे नाही फिरायचं.
ताई, महायुतीत अजित पवार गटाला तीनच जागा दिल्या जाणार असल्याचं बोललं जातंय. भाजप एक प्रकारे अजित पवारांचं खच्चीकरण करतंय का?
मला कन्फर्म काही माहिती नाही आणि दुसरे के घर में मैं नहीं झाकती.
ताई, अमित शाह साहेबांनी त्या दिवशी स्टेटमेंट केलं की पवार साहेबांना सुप्रिया सुळे सुळेंना भेटणार.
आता कोणी कुणाच्या मुलांसाठी काय करावं हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. मी त्यांना विचारलंय का कधी की त्यांनी त्यांच्या मुलांसाठी काय केलंय? पण मला एक गोष्टीचा आनंद आहे की अमित भाई शाह जे Maharashtra त आल्यानंतर नॉर्मली नॅचरली करप्ट पार्टीला एन सी पी म्हणायचे, आज तो भ्रष्टाचाराचा आरोप नाही केला आमच्याबद्दल, त्या भ्रष्टाचाराचा आरोपातून आम्हाला मुक्त केलं त्यांनी.
ताई, भाजप त्यांना म्हणतं हे हे घराणेशाही आहे, विरोधक घराणेशाही आहे.
हो, मग आहेच आमची घराणेशाही, आमची आहेच ना. मी कुठं म्हणते, मी आहेच घराणेशाही. मी प्रतिभा आणि शरद पवारांची मुलगी आहे आणि ज्याचा मला सार्थ अभिमान आहे. पण जेव्हा ते मला घराणेशाही म्हणतात त्याचा अर्थ जर मला कोणी समजून सांगितला तरी चालेल, कारण का ते ज्या व्यासपीठावर सगळे बसतात त्याच्यावर घराणेशाहीचं वेगळं मॉडेल आहे का आमच्यापेक्षा?
परंतु भाजपमध्ये घराणेशाही नाही का?
बरं, भाजपमध्ये घराणेशाही आहे, त्यांच्या मित्रपक्षांमध्ये घराणेशाही आहे. कसं आहे ते, आपलं ते बाबडे आणि दुसऱ्याचं ते कार्ट, असं आहे ते.
ते आता तुम्ही दडपशाहीबद्दल बोलताना किंवा धमक्याबद्दल बोलताना असं म्हणाला की बारामती लोकसभा मतदारसंघात कुणी जरी धमकी दिली तर ती वहिनी मला कळते. नेमकं काय होतं? कारण तुम्ही शूटिंगला
परवा हर्षवर्धन भाऊंवर जो <clears throat> Harshvardhan भाऊंनी जे पत्र लिहिलं ती धमकी होती असं त्या पत्रात लिहिलेलं आहे आणि तुम्ही रिपोर्टिंग तसं केलेलं आहे. त्याच्यामुळे जर एवढ्या मोठ्या नेत्याला आणि असं दबक्या आवाजामध्ये गोष्टी ऐकू येतात आजकाल की अरे मला फोन आला, मला धमकी देण्यात आली, माझं हे झालं ते झालं, तुझा निधी देणार नाही, अशा दबक्या आवाजात लोकांमधून आणि पत्रकारांकडून गोष्टी येतात. हे मी काही ऐकलेल्या नाही आहेत, पण पत्रकार किंवा चॅनल किंवा आम्ही असे तुम्ही लोक भेटला की अशा गोष्टी आम्हाला सांगण्यात येतात. तर मग अशा वेळीस आप माझं कर्तव्य नाही का की जर बारामती लोकसभा मतदारसंघाची मी लोकप्रतिनिधी आहे, त्या लोकप्रतिनिधी म्हणून काम करताना त्या मतदारसंघातल्या कुठल्याही सन्माननीय मतदाराला जर कोणी धमकी देत असेल तर माझी नैतिक जबाबदारी नाही का त्या व्यक्तीच्या बाजूने उभं राहणं? कारण का ही लोकशाही आहे, ही दडपशाही नाही. त्याच्यामुळे मी सगळ्यांना सांगितलंय, तुम्हाला जर फोन आले तर त्यांना सांगा सुप्रिया सुळेंना पहिला फोन करा, धमकी द्या, मग माझं बघा.
धमक्या वारंवार आपल्या कार्यकर्त्यांना धमक्या येतात, त्याचं स्वरूप काय आहे का?
आता स्वरूप काय नाही, आता तुमच्याच चॅनलवर आणि टी व्हीवर ऐकायला मिळतं, तुमच्याच चॅनलवर आणि तुमच्याच वर्तमानपत्रात धमकीची पत्र किंवा रेफरन्सेस येतात. त्याच्यामुळे माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे कोण धमक्या देत आहे आणि कशा देत आहे.
नाही, आपल्या कार्यकर्त्यांकडून,
माझ्या धमका आमच्या कार्यकर्त्यांकडून
कार्य कार्यकर्त्यांना धमक्या दिल्या जातात, त्यांच्याकडून काय आपणाला माहिती?
मा माझं एवढंच म्हणणं आहे की मी एक सुसंस्कृत मराठी महिला आहे. माझा ट्रॅक रेकॉर्ड सगळ्यांनी पाहिला आहे. मी इथे धमकी द्यायला नाही आली, मी तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल आणि सेवा करण्यासाठी आली. पण जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नाही, कुठल्याही पक्षाच्या कुठल्याही व्यक्तीला कोणीही धमकी दिली तर त्या व्यक्तीच्या बरोबर पूर्ण ताकदीने सुप्रिया सुळे उतरेल, एवढंच मला अतिशय प्रांजळपणे सांगायचं.